विश्वविजेत्या भारतीय टीमचे खेळाडू vidhanbhavanला आज भेट देणार आहेत. रोहित शर्मा, शिवम दुबे, सूर्यकुमार यशस्वीचा सन्मान होणार आहे. 1 कोटींचं बक्षीसही त्यांना दिलं जाणार आहे. संध्याकाळी 4 वाजता रोहित शर्मासह इतर 3 खेळाडूंचा विधिमंडळाच्या सेंट्रल हॉलमध्ये सन्मान करण्यात येणार आहे आणि याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांनी.
बार्बाडोसमध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय T20 world कपमध्ये भारतानं आपला झेंडा रोवला. भारतीय संघाचं काल मुंबई आणि दिल्लीमध्ये दिमाखात स्वागत झालं. मुंबईमध्ये मरीन ड्राईव्ह परिसरात लाखोंच्या जनसमुदायानं भारतीय टीमचं स्वागत केलं. त्याच पातळीवरती आज vidhanbhavanमध्ये देखील महाराष्ट्र राज्य विधिमंडळाकडनं मुंबईतील 4 खेळाडूंचा सन्मान करण्यात येणार आहे. रोहित शर्मासह इतर 4 खेळाडू जे मुंबईचे आहेत आणि ज्यांनी विश्वचषकामध्ये भारतासाठी दिमाखदार कामगिरी केली, त्यांचा सन्मान आज विधिमंडळाकडनं करण्यात येणार आहे. विधिमंडळाच्या आवारामध्ये याच सगळ्या संदर्भात बॅनर्स लावण्यात आले आहेत. भारतीय संघाचं कौतुक करणारे हे बॅनर्स आहेत. त्यासोबतच भारताचे तिरंगा हा जो ध्वज आहे तो ध्वज देखील या ठिकाणी लावण्यात आलाय. संपूर्ण विधिमंडळाच्या बाहेरच्या परिसरामध्ये हे झेंडे लावण्यात आलेत, अशा प्रकारची कटआउट्स लावण्यात आलेत, बॅनर लावण्यात आलेत आणि दुपारी 4 वाजता आज विधिमंडळाच्या सेंट्रल हॉलमध्ये, मध्यवर्ती हॉलमध्ये या भारतीय संघाच्या 4 खेळाडूंचा सन्मान करण्यात येणार आहे. यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यासह विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर असतील किंवा विधिमंडळातील इतर महत्त्वाचे पदाधिकारी आणि सर्व अधिकारी मंडळी यावेळेला उपस्थित राहणार आहेत. त्यासोबतच सत्ता पक्षाचे आमदार, विरोधी पक्षाचे आमदार देखील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणार आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती भारतीय cricket संघावर सर्व देशभरातून आणि जगभरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. तसाच वर्षाव आज विधिमंडळाकडनं सुद्धा करण्यात येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीनसह मी ओम देशमुख, pudhari news, Mumbai.